आज मराठी माणूस खूप आनंदी झाला असेल. आज अनेक लोकांच्या डोळ्यात पाणी आलं असेल. आणि हो, वर कुठेतरी बाळासाहेब ठाकरे सुद्धा समाधानाने हे सगळं पाहत असतील. आज जे घडतंय तो फक्त राजकारणाचा विषय नाही, तो मराठी माणसाच्या भावनेचा विषय आहे. पण एक विनंती आहे, इतिहास घडतोय म्हणून मतदान करताना गाफील राहू नका. आज जर बाळासाहेब असते तर त्यांना नक्कीच अभिमान वाटला असता, कारण अनेक वर्षांनंतर आपण एक दृश्य पाहिलं, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकाच फ्रेममध्ये, एकाच व्यासपीठावर. कधी कुटुंबासोबत, कधी निवडणूक आयोगासमोर, कधी सत्याच्या मोर्चात, आणि आज पहिल्यांदाच एकत्र निवडणूक लढताना. आज बाळासाहेब असते तर वरून आशीर्वाद देत म्हणाले असते, मराठी माणूस एकत्र आलाय, हेच माझं स्वप्न होतं. पण मित्रांनो, खरं सांगायचं तर माझा राजकारणावर एक टक्काही अंधविश्वास नाही. कारण हेच लोक काही महिन्यांपूर्वी एकमेकांची लायकी काढत होते. काल जे शत्रू होते ते आज मित्र झाले. फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे सगळे एकाच माळेचे मणी झाले. आज विचारधारा बदलतात, उद्या पक्ष बदलतात, पण बदलत नाही सामान्य माणसाचं आयुष्य. आपल्या महाराष्ट्रात आपण एक मोठी चूक करतो, राजकारण्यांना देव मानतो. जोपर्यंत ही सवय बंद होत नाही तोपर्यंत खरं विकास होणार नाही. रस्ते, पाणी, नोकरी, शिक्षण, आरोग्य हे प्रश्न तसेच राहतील. गरिबी हटत नाही. फक्त पोस्टर बदलतात, झेंडे बदलतात, नेते बदलतात. एक काळ होता, विलासराव देशमुख नैतिकतेसाठी राजीनामा द्यायचे. आर आर पाटील एका वाक्यावर पद सोडायचे. तेव्हा महाराष्ट्र वेगळा होता. आज घोटाळे उघड होतात, तरीही फक्त मंत्रिपदाचा राजीनामा, आमदारकी मात्र सुरक्षित. आणि हे सगळं आज नॉर्मल झालंय. नवीन योजना जाहीर होतात, मोठ्या घोषणा होतात. लाडकी बहीण योजना असो किंवा दुसरी कोणतीही, पैसा येतो पण प्रश्न सुटत नाहीत, कारण योजना कागदावर असतात, आणि समस्या जमिनीवर. आता खूप महत्वाचं ऐका. मुंबई, पुणे, नाशिक, जिथे जिथे शिवसेना आणि मनसे युती असेल, फक्त भावनेने मतदान करू नका. राज ठाकरे तुमचा नळ दुरुस्त करायला येणार नाही. उद्धव ठाकरे तुमच्या सोसायटीचा प्रश्न सोडवायला येणार नाही. पण तुमचा नगरसेवक येऊ शकतो. मतदान करण्याआधी उमेदवाराचा मोबाईल नंबर घ्या. त्याला ओळखा. संपर्कात रहा. कारण एक चांगला नगरसेवक एका फोनमध्ये समस्या सोडवू शकतो. महानगरपालिकेतली एक नोकरी तुमचं पूर्ण आर्थिक चित्र बदलू शकते. मागील तीन ते चार वर्षांचा त्याचा सोशल मीडिया पहा. काम पहा. वर्तन पहा. नाव मोठं आहे म्हणून मत देऊ नका. काम करणारा असेल तरच मत द्या. नाहीतर पाच वर्षांनी तो करोडपती होईल आणि तुम्ही तिथेच राहाल जिथे आज आहात. म्हणूनच घर बदलायचं असेल, सोसायटी बदलायची असेल, शहर बदलायचं असेल तर विचार करून मतदान करा. भावना ठेवा, पण डोळे उघडे ठेवा. नक्की मतदान करा. जय महाराष्ट्र.